मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चार्ल्स डार्विन आणि आधुनिक समाज. अध्यात्म चिंतनात घडलेल्या अंधविश्वासात गुरफटलेल्या राशीचक्रात अडकलेल्या भारतीयांनी त्यावेळी आपली दृष्टी थोडी बहुत का होईना बाहेरच्या जगाकडे टाकली असती. ज्या यंत्रविज्ञानाचा विकास युरोपात चालला होता त्याचा अभ्यास करण्यासाठी भारतातील काही कोलंबस तिकडे गेले असते तर भारताकडे आज एक बलाढ्य राष्ट्र म्हणून साऱ्या जगाने कौतुकाने पाहिले असते. परंतु समुद्रगमन तर धर्मानेच निषिद्ध करून ठेवलेले, तेव्हा बाहेर पाय कोण काढणार? तिकडचे युरोपीय, चीनी, तूर्क, अरब, हबसी व्यापारी व प्रवासी वाटेल तसे भारतात येत, परंतु त्यांच्या देशात जाण्याची कोणास प्राज्ञा? सारेच ब्राह्मण व्यवस्थेच्या दुष्चक्रात अडकलेले. विलायतेला हनुमंतराव नावाचा पहिला ब्राह्मण गेला तो 1781 साली. तो राजापूरचा रहिवासी होता.